महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या प्रकरणानंतर आता उत्तराखंडामध्येही असेच एक प्रकरण समोर आलंय. पोलिसांनी आरोपीला अटक करून या प्रकरणाचा पर्दाफाश केलाय. उत्तर प्रदेशातील रामपूर जिल्ह्याच्या सीमेवर सापडलेल्या नर्स तस्लीम जहा यांना मारहाण करून जखमी केले. यानंतर त्यांच्यावर बलात्कार केला होता. त्यानंतर स्कार्फनं गळा आवळून त्यांची हत्या केल्याचं समोर आलंय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तिच्या चेहऱ्यावर दगडानं हल्ला करून मृतदेह झुडपात लपवून ठेवला. हत्येनंतर आरोपी पैसे आणि मोबाईल घेऊन पसार झाला. पोलिसांनी बुधवारी बरेली येथील आरोपीला राजस्थानमधून अटक करून या प्रकरणाचा पर्दाफाश केला. बिलासपूर येथे राहणारी 33 वर्षीय परिचारिका तस्लीम 30 जुलैच्या रात्रीपासून बेपत्ता होती. ती रुद्रपूर येथील एका खासगी रुग्णालयात परिचारिका होती. ती ड्युटी संपवून बाहेर पडली, पण घरी पोहोचलीच नाही. या प्रकरणी तस्लीम जहाच्या बहिणीच्या तक्रारीवरून पोलिसांनी 31 जुलै रोजी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवून तिचा शोध सुरू केला. चोरीला गेलेल्या मोबाईलचं लोकेशन बरेली येथे सापडले. तिचा मोबाईल बरेली येथील रहिवासी धर्मेंद्र वापरत असल्याचं आढळून आलं. त्यानंतर जेव्हा पोलिसांचं पथक बरेलीला पोहोचलं, तेव्हा तो कुटुंबासह फरार झाल्याचं आढळून आलं. त्यानंतर पोलिसांनी त्याला राजस्थानमधून अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.